मैत्रिणींनो, आज खास असा आपला गावरान पद्धतीचा रेसिपीचा मेनू आहे. तर पाहिल्यानंतर तुमच्या लक्षातच आले असेल की आज कोणता मेनू आहे बरं. तर इथं बघा, गावरान पद्धतीचं एक किलोचं आपण काळ्या वाटणातलं अगदी झणझणी असं अस्सल चवीचं मटण बनवलेलं आहे. तर चला मग रेसिपीलाच आपण सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, अश्विनी मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करत आहोत काळ्या वाटणातलं मटण. तर त्यासाठी इथं मी एक किलो स्वच्छ धुवून हे मटण घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर तर इथं बघा, आता दोन चमचे आपण एक किलोसाठी मीठ टाकणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हे मॅग्नेट करून घ्यायचं आहे आणि दोन चमचे आपण इथं हळद टाकून घेणार आहोत. यामध्येच आता आपण टाकणार आहोत एक चमचा खोबरे, कोथिंबीर, अद्रक, लसणाची पेस्ट. तर इथे बघा, एक चमचा आपण यामध्ये ॲड केलेली आहे. तर यामध्ये मॅग्नेट करत असताना कुठलेही मसाले आपल्याला वापरायचे नाहीत, आपण नंतर फोडणीसाठी मसाले वापरणार आहोत. तर इथे बघा, साधं सिंपल हळद, मीठ आणि हिरव्या वाटणामध्ये हे व्यवस्थित आपल्याला मॅग्नेट करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, या पद्धतीने तुम्ही नक्की काळ्या वाट वाटणाचं झणझणीत असं गावरान पद्धतीचं मटण करून बघा, खूप छान चव याची अस्सल चवीचं बनतं. तर आता व्यवस्थित आपल्याला हे याला व्यवस्थित एका चमच्याच्या साहाय्यानं चोळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकताय. तर इथे बघा, पूर्ण हे हिरवं वाटण आणि हळद मीठ याला पूर्ण कोटिंग झालेलं आहे. तर आता आपण याला एक दहा ते पंधरा मिनिट मॅग्नेट होण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे बघा, एक दहा ते पंधरा मिनिट आपण व्यवस्थित मॅग्नेट होण्यासाठी ठेवलं होतं. हे आता पूर्ण आपलं व्यवस्थित यामध्ये मुरलेलं आहे हळद, मीठ आणि जे हिरवं आपण कोथिंबीर, लसण, अद्रकाचं, खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं आहे ते. तर इथे बघा, ज्यामध्ये आपण मॅग्नेट ठेवलं होतं तेच भांडं आता आपण गॅसवरती ठेवलेलं आहे. जास्त भांडीसुद्धा यामध्ये आपल्याला लागत नाहीत. पूर्ण एकाच कुकरमध्ये झणझणीत असं काळ्या वाटणाचं मटण बनवू शकतं. तर आता एक दोन मिनिट आपल्याला तेल न घालता याला परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही या पद्धतीने बनवल्यानंतर कसं झालेलं आहे तुमचं काळ्या वाटणातलं मटण ते. नवीन असाल आणखीन माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे बघा, एक पूर्ण दोन मिनिट आपण व्यवस्थित तेल न घालता याला परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. आता इथे बघा, एक चार ते पाच चमचे मी यामध्ये तेल ॲड केलेलं आहे.
आता तेल टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला कमी करायची आहे आणि अगदी मंद आचेवर छान असं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. पूर्ण मटण आपण पाणी न घालता शिजवून घेणार आहोत. पाणी न घालता जर तुम्ही पूर्ण मटण शिजवून घेतलं तर त्याची चव नक्कीच वेगळी लागणार आहे. पदार्थ कोणताही असू द्यावं, करण्याची पद्धत त्याची बदलली की नक्कीच तो पदार्थ वेगळ्या चवीचा बनतो. तर आता हे मटण आपण पाणी न घालता एक पाच ते दहा मिनिट परतून घेणार आहोत. तर इथे बघा एक पाच मिनिट आपण पाणी न घालता पूर्ण याला परतून घेतलेलं आहे. तर जे आपण मीठ यामध्ये टाकलेलं असतं त्यामुळे मटण पाणी सोडायला सुरुवात करतं आणि त्याला अंगचंच पाणी निर्माण होतं. तर एक पाच मिनिटांना परत एकदा आपण यावरती एक डिश ठेवणार आहोत आणि त्यामध्ये पाणी ठेवणार आहोत. तर इथे बघा मी एक डिश ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर या डिशमध्ये पाणी टाकल्यामुळे आणखीन पाणी आपल्या मटणाला सुटतं आणि मटण त्या पाण्यामध्ये शिजलं जातं. आता यामध्ये डिश ठेवून एक अर्धा तास आपण व्यवस्थित हे मऊसूद असं मंद आचेवर शिजून घेणार आहोत. अधूनमधून याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर इथे बघा आज आपण मटण बनवत आहोत काळ्या वाटणाचं. तर त्यासाठी आता आपल्याला काळं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी एक वाटी उभा चिरलेला कांदा वापरलेला आहे. तर तो आपल्याला भाजून न घेता तळून घ्यायचा आहे. तर इथे बघा पाहू शकताय एक कप मी उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. तर इथे बघा हा कांदा आपल्याला अगदी आपण बिर्याणीला ज्या पद्धतीनं तळून घेतो त्या पद्धतीनं खरपूस असा तळून घ्यायचा आहे. अगदी ओलसर अजिबात ठेवायचा नाही. गॅसची फ्लेम ही आपल्याला कांदा तळत असताना फुल करायची आहे. गॅसची फ्लेम ही फुल असल्यानंतरच कांदा कुरकुरीत आणि खुसखुशीत असा तळला जातो. कांदा आणि खोबरं तळून घेतल्यानंतर भाजीची चव अप्रतिम लागते. नक्की या पद्धतीनं ट्राय करून बघा. तर इथे बघा मंद आचेवर छान असा कांदा या पद्धतीने मी तळून घेतलेला आहे. तुम्हाला दाखवतेय, अगदी कुरकुरीत कांदा तळून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा कांदा आता आपण काढून घेतोय एका डिशमध्ये. तर आता कांदा तळून जे आपलं शिल्लक तेल राहिलेलं आहे त्यामध्येच आपल्याला तळून घ्यायचे आहेत खोबरे. तर कांदा ज्या पद्धतीने तळून घेतला तर त्याच पद्धतीने आपल्याला मंद आचेवर एक वाटी किंवा एक कपच खोबरे वापरायचे आहे. कांदा तुम्ही जेवढा घ्याल तेवढेच खोबरे वापरा, दोन्हीचं पण प्रमाण सारखंच घ्या.
आता हे सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम खोबरे तळत असताना आपल्याला कमी करायचे आहे. खोबरे हे कांद्यापेक्षा पटकन तळले जातात. कांदा तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर इथे बघा मी आता गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि खोबरे तळून घेते. तर खोबरे सुद्धा आपल्याला कांद्याच्या पद्धतीनंच लालसर रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर इथे बघा पूर्ण आता या पद्धतीने आपले खोबरे सुद्धा तळून झालेले आहेत. तर आता आपण हे खोबरे सुद्धा काढून घेणार आहोत. आता त्याच तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत एक दहा बारा काजू. तर काजू तळत असताना थोडेसे कट करून तळा, म्हणजे व्यवस्थित तळले जातात. तर इथे बघा एक दोन ते तीन या जे एका काजूचे मी काप करून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत अगदी लालसर. तर हे सगळं वाटणाचं साहित्य तळून घेत असताना काळजी घ्या, अजिबात करपलं जाऊ नये म्हणून. जर तुमचं हे सगळं साहित्य करपलं गेलं तर भाजीला करपट वास लागतो आणि चव ही त्याची व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे आपल्याला हे सगळं साहित्य व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. काळ्या वाटणाच्या रश्श्याची चव ही त्या काळ्या वाटणाचा जो आपण मसाला बनवलेला असतो त्यावरतीच डिपेंड असते. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला काळजीपूर्वक हे मसाले करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा आता काजूसुद्धा आपले अगदी मंद आचेवर व्यवस्थित तळून झालेले आहेत, अगदी खरपूस असे. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत एका डिशमध्ये. तर हे मसाले पूर्ण जे साहित्य आपण यामध्ये ॲड केलेलं आहे ते तळून घेत असताना तळल्यानंतर व्यवस्थित नितळून घ्या, म्हणजे बारीक अगदी ते वाटताना वाटलं जातं आणि जर आपण जास्त त्यामध्ये तेल ठेवलं तर ते वाटताना बारीक वाटलं जात नाही. त्यामुळे अगदी व्यवस्थित तेल नितळून ते मसाले काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचे आहेत एक दहा बारा बदामाचे काप. तर बदाम सुद्धा आता आपल्याला अगदी मंद आचेवर व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. हे सगळं साहित्य तळत असताना कांद्यासाठीच आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय करायची आहे आणि इतर साहित्य तळताना मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघा पूर्ण आपले बदाम सुद्धा तळून व्यवस्थित झालेले आहेत. आता हे सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेतोय. आता त्याच कढईमध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहे दोन चमचे बाजरी. तर इथे बघा मी बाजरी घेतलेली आहे. आता त्यामध्येच आपल्याला ॲड करायचं आहे दोन चमचे हरभऱ्याची डाळ. त्यामध्येच आपण ॲड करतोय दोन चमचे मुगाची डाळ आणि त्यामध्येच आपल्याला ॲड करायचे आहे दोन चमचे तांदूळ. तर हे सगळं साहित्य आता आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे. तर आता हे सगळं धान्य आपल्याला अगदी लालसर होईपर्यंत मंद आचेवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे.
आता यामध्येच आपल्याला थोडंसं हे मिश्रण भाजत आल्यानंतर टाकून घ्यायचे आहेत एक दोन तीन चमचे तीळ. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचे आहे दोन चमचे खसखस. तर दोन चमचे आपण खसखस घातलेली आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला अगोदर भाजून घ्यायचं आहे आणि नंतर तीळ आणि खसखस ॲड करायचे आहे, कारण हे साहित्य लवकर भाजलं जात नाही. डाळ जे आपण इतर साहित्यसुद्धा यामध्ये बाजरी, तांदूळ, मुगाची डाळ वापरलेली आहे ते आणि तीळ आणि खसखस एक दोन ते तीन मिनिटातच लवकर भाजली जाते, त्यामुळे आपल्याला सगळ्याच्या शेवटी ॲड करायचं आहे. आता आपण तीळ आणि खसखस टाकल्यानंतर गॅस बंद करतोय आणि एक पाच मिनटं हे सगळं साहित्य कढईमध्येच, गरम कढईमध्येच ठेवायचं आहे, म्हणजे खरपूस असं हे भाजलं जातं. तर इथे बघा हे पूर्ण आता साहित्य मी तुम्हाला दाखवते, एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आता जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं काळ्या वाटणात वाटणातला आपण झणझणीत मटण बनवतो, तर तेच हे काळं वाटण आहे. तर आता आपण इथं एक छोटा मिक्सरचा जार घेतोय आणि त्यामध्ये हा पूर्ण मसाला आता आपल्याला इथं बारीक करून घ्यायचा आहे. इथं बघा तुम्ही पाहू शकताय या पद्धतीनं. तर आता यामध्ये पाणी न ॲड करता आपल्याला हा पूर्ण मसाला व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबात पाणी ॲड करायचं नाही. पाणी जर ॲड केलं तर त्या मसाल्याची चव बिघडते, त्यामुळे पाणी न घालता हा पूर्ण मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आहे ओबडधोबड अजिबात बारीक करायचं नाही, त्यामुळे ग्रेव्ही आपली दाटसरपणा येत नाही आणि हे सगळं साहित्य त्यामध्ये एकजीव होत नाही. तर इथे बघा आता आपलं मटणसुद्धा अगदी मऊसूत शिजलेलं आहे. पूर्ण आपल्याला मटण शिजवण्यासाठी अर्धा तास लागलेला आहे. तर मटण थोडंसं हेवी असतं चिकनपेक्षा, त्यामुळे शिजवण्यासाठी थोडासा वेळ लागतो जास्तीचा आपल्याला चिकनपेक्षा. तर अगदी मऊसूद असं हे शिजवून आपण घेतलेलं आहे. तर पाणी न घालता यामध्ये तुम्ही पाहू शकता किती पाणी याला सुटलेलं आहे पूर्ण. तर आता आपण तयारी करून घेणार आहोत रस्स्याची. तर आता फोडणीसाठी मी एक पातेलं ठेवलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कितपत हवी आहे त्यानुसार तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर इथं जे आपण तळून आपलं तेल शिल्लक राहिलं होतं ते तेल यामध्ये आपण ॲड केलेलं आहे. तर तेल आपल्याला व्यवस्थित आता गरम करून घ्यायचं आहे. तर तेल आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे जे काळं वाटण बनवून घेतलेलं आहे ते वाटण ॲड करतोय. आता हे वाटण आपण व्यवस्थित सगळं तळून घेतल्यामुळे आपल्याला जास्त काही याला परतत बसण्याची आवश्यकता नाही. हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तरी चालेल, एक पंधरा दिवस ते महिनाभर व्यवस्थित राहतं. आणि हव्या त्यावेळेस आपल्याला इतर भाज्यांना सुद्धा तुम्ही हे वाटण वापरू शकता. वांग्याची म्हणा, बटाट्याची, ज्या आपण चमचमीत भाज्या बनवतो त्यासाठी अगदी छान बनतात यानं भाज्या. नक्की या पद्धतीनं तुम्ही काळ्या वाटणाचं झणझणीत असं गावरान पद्धतीचं मटण बनवून बघा, खूप छान लागतं. तर एक पाच मिनिट व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण ॲड करून घेतोय आपला रेग्युलर भाज्याचा काळा मसाला. तर इथं मी एक दोन ते तीन चमचे हा मसाला ॲड केलेला आहे. त्यामध्येच टाकून घेतोय पाव चमचा हळद. तर इथे बघा पाव चमचा यामध्ये मी हळद टाकलेली आहे. आता आपल्याला यामध्ये विकत्रीचा दुसरे काहीच ॲड करण्याचे मसाले गरज लागत नाही, जे आपण काळं वाटण बनवून घेतलेलं आहे त्यामुळं. तर व्यवस्थित हा मसाला यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपण ॲड करतोय सुहाना मसाला. एक दोन चमचे मी यामध्ये सुहाना मसाला ॲड केलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर हे पाणी बघा गरम करून पाणी ॲड करायचं आहे, थंड पाणी अजिबात यामध्ये ॲड करू नका. आता आपल्याला ॲड करायचं आहे आपण जे शिजवून घेतलेलं मटण आहे ते. आता ग्रेव्ही तुम्हाला कितपत हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर इथे मी एक तांब्या यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर मी तुम्हाला एक किलो मटणासाठी हे पूर्ण साहित्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्हाला जर जास्तीचं मटण बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये जास्तीचं सुद्धा प्रमाण वापरू शकता. चव तर याची अगदी भन्नाट अशी बनते. ही रेसिपी बनवण्यासाठी वेळ थोडासा लागतोच, पण मैत्रिणींनो कुठलाही पदार्थ जर आपल्याला व्यवस्थित तो बनायचा बनवायचा असेल तर वेळ तर आपल्याला त्या प्रमाणात त्या पदार्थासाठी द्यावाच लागेल. तर इथे बघा पूर्ण आता मटण आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. तर आता आपण व्यवस्थित शिजून घेतल्यामुळे याला जास्त काही आपण उकळी घेणार नाहोत, एक हलकीशी उकळी आपण याला घेणार आहोत. आता सगळ्याच्या शेवटी यामध्ये आपण कोथिंबीर टाकलेली आहे. तर इथं आपलं झणझणीत असं गावरान पद्धतीचं मटण तयार झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने तुम्ही गावरान पद्धतीचं मटण बनवण्याचा नक्की प्रयत्न करा. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. तर चला मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.